खासदार संजय देशमुख यांचा यवतमाळ येथे भव्य नागरी सत्कार संपन्न. यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा गुरुवार 18 जुलै रोजी सार्वजनिकरित्या भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. भोसा रोड अंबर लॉन येथे लोकनेते बाळासाहेब मांगुळकर व मित्रपरिवाराच्या वतीने महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचे या सत्कार कार्यक्रमात शहरातील भोसा road, Saraswat layout, golden park, Shadab Bagh, Kohinoor society, Kalamb Chowk, Dehankar layout, Vidarbha housing society, Memon सोसायटीसह विविध भागातून आलेले असंख्य नागरिक, सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर हजर होते. या प्रसंगी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा शाल, पुष्पगुच्छ व मोठा हार घालून मान्यवरांच्या हजेरीत भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी सत्काराला उत्तर देताना म्हटले की, निवडणुकीत प्रचाराचा व्याप मोठा असल्याने सर्वांची भेट घेऊ शकलो नाही, पण यानंतरही सर्वांनी या विषम परिस्थितीत मला या निवडणुकीत भरभरून मत देऊन विकासासाठी बळ देत सहकार्य केले. हे उपकार मी कदापि विसरणार नाही. सर्व समाजातील लोकांच्या सार्वजनिक समस्यांचे खासदार या नात्याने सर्वतोपरी निराकरण करून जिल्ह्याचे सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करणार असल्याचे वचन दिले. या प्रसंगी मंचावर खासदार संजय देशमुख, हाफिज इब्राहिम, हाफिज मुजाहिद, हाफिज अनीस यांच्यासह विविध मस्जिदीतील इमाम, हाफिज, माजी आमदार कीर्ती गांधी, काँग्रेस नेते बाळासाहेब मांगुळकर, नपचे माजी उपाध्यक्ष शकील अहमद, काँग्रेस नेते राहुल ठाकरे, समीर साहिर लोखंडवाला, शिवसेना उबाठा नेते व सामाजिक कार्यकर्ते भाई अमन, नझीर अहमद यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिकांनी खासदार देशमुख यांचे शाल घालून, बुके व हार घालून भव्य स्वागत केले, सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर काँग्रेस कमिटी कोषाध्यक्ष ओम तिवारी यांनी केले. खासदार संजय देशमुख यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्ते व कार्यक्रमाचे एकनिष्ठ कार्यकर्ते अब्दुल जाकीर, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी जावेद अख्तर, झुल्फेकार अहमद बबलीभाई, शिवसेना उबाठा अल्पसंख्याक आघाडी पदाधिकारी आसिफ अली काझी, मनवर शाह, आरिफ पठाण, सय्यद जाहिद अली, असलम खान, हुसेन खान, शकील भाई, नुसरत काजी, इम्रान सुबेदार, सय्यद जाकीर, वसीम अक्रम खान यांच्यासह अनेक लोकांनी परिश्रम घेतले.